पते नमः. ओम गुरुदेव दत्तात्रय नमः. ओम नवनाथाय नमः. मागील अध्यायात रसाळ कथन मच्छिंद्र गोरक्ष गर्भाद्री जाऊन सुवर्ण विटे करिता सुवर्ण गर्भागिरी केला असे, आणिक केला तेथे उत्सव. या अध्यायामध्ये भर्तृनाथ जन्मूनी आला अवंतिकेत, तरी तो अध्याय पठण करिता नित्य बाळहत्या नासेल. बाळहत्या जन्मांतरी तेने समस्त वांज होती नारी, तरी ते नासेल संसारी सुखी होऊनी बाळ वाचे. तरी अध्यायाला सुरुवात करूया. एकदा उर्वशी विमानात बसून आकाशमार्गाने जात होती. त्यावेळी सूर्यदेव अस्ताला जात होता. उर्वशीच्या अप्रतिम रूपाकडे सूर्याची दृष्टी पडली आणि त्या क्षणी मोहित झालेल्या सूर्याचा वीर्यपात झाला. त्या वीर्याच्या थेंबाचे वाऱ्यामुळे दोन भाग झाले. त्यापैकी एक भाग लोमश ऋषीच्या आश्रमात एका घटात पडला. त्यामुळे अगस्त्य ऋषींचा जन्म. वीर्याचा दुसरा भाग कौतुक ऋषीच्या भिक्षापात्रात पडला. कौशिकाच्या दिव्य दृष्टीला सूर्याच्या तेजस्वी वीर्यापासून 3000 वर्षांनी ध्रुमीनारायण अवतार घेणार आहेत, ते जपून ठेवले पाहिजे या विचाराने त्याने ते पात्र म्हणजे भरतरी मंदराचलावरील एका गुहेच्या तोंडाशी ठेवले व आपण तपश्चर्याला निघून गेला. 3103 वर्षाचा काल संपला. त्या पात्रात भूमी नारायणाने गुप्तपणे प्रवेश केला व तो गर्भ रूपाने वाढू लागला. गर्भाच्या वाढीने ते पात्र फुटले व त्यातील घरगळत बाजूच्या गवताच्या कुरणावर येऊन पडले. त्या कुरणावर अनेक हरिणी चरत होत्या. त्यातील एक हरणी नुसतेच दोन हरिण बाळाला जन्म दिला होता. घरंगळत कुरणावर आलेला बालक हरणीच्या नवजात बालकात येऊन पडले. त्यामुळे हरणीला वाटले की आपल्या तीन तीन पिल्ले झाली. तिने एक इतर पिल्लाप्रमाणे यालाही स्तनपान देऊन तृप्त केले. इतर पिल्लाप्रमाणे या बालकालाही तिने जिभेने चाटून स्वच्छ करीत असे. ते बालक हरणीच्या मागे सगळ्या वनात हिंडत असे. हळूहळू पशुपक्ष्यांची भाषा समजू लागली. त्याच्याशी संवाद करण्याइतकी त्याची भाषा अवगत झाली. एकदा ते बालक नेहमीप्रमाणे हरणी मातेच्या मागे जात होते. त्यावेळी जंगलाच्या पायवाटेवरून जयसिंग नावाचा भाट व त्याची पत्नी रेणुका चालली होती. त्यांची नजर त्या बालकाकडे गेली.
व कोणीतरी बालक चुकले असावे म्हणून त्यांनी त्याला पकडले व ते त्याला आपल्याबरोबर घेऊन गेले. माणसाला पाहून हरणी घाबरल्या, दूरवर जाऊन त्यांच्याकडे पाहू लागल्या. बालकही तिला पाहून रडू लागले, सुटण्यासाठी धडपडू लागले. परंतु जयसिंहाला काही कळले नाही. तो बालक घेऊन तीर्थयात्रा करीत काशी तीर्थक्षेत्री आला. पवित्र भागीरथीचे स्नान केले आणि बालकासह काशी विश्वेश्वराच्या गाभाऱ्यात गेला. शिवपिंडीसमोर बालकाला नतमस्तक केले. त्या क्षणी पिंडीतून भगवान शंकर बोलले, यावे यावे भरतरी, आपण अवतार घेतलात, उत्तम झाले. हा चमत्कार पाहून जयसिंगाला आश्चर्य वाटले आणि आनंदही झाला. त्याने भगवान शिवाच्या पिंडीला साष्टांग नमस्कार केला व घाईने बालकाला घेऊन पत्नीकडे आला व म्हणाला, आपण फार भाग्यवान आहोत. हा लहान मुलगा अवतारी पुरुष आहे. प्रत्यक्ष भगवान शंकरांनी यावे यावे भरतीनाथ म्हणून याचे स्वागत केले. आपण याला भरतरीनाथच म्हणूया. एके दिवशी भरतरी स्वतः राजा बनला. इतर मुलांना प्रजा बनवून तो खेळ खेळू लागला. या खेळात तो जोरात आपटला व बेशुद्ध पडला. हा प्रकार पाहून इतर मुले भयाने पळून गेली. एकट्या बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या भरतरीला स्वतः सूर्यदेवाने विप्राचे रूप घेऊन जयसिंगाची पत्नी रेणुका हिच्या स्वाधीन केले व मायेने त्याला अंगावर हात फिरवून त्याच्या सर्व जखमा क्षणात बऱ्या केल्या. हा चमत्कार पाहून जयसिंग रेणुका यांनी आपण कोण, कुठून आलात म्हणून चौकशी केली. तेव्हा सूर्याने आपले सत्य स्वरूप दाखवले. त्यांना फार आनंद झाला. काही काळ काशीक्षेत्री वास्तव्य करून जयसिंग व रेणुका दुसऱ्या गावी जाण्यासाठी निघाले. वाटेत दरोडेखोरांनी त्यांना ठार मारून त्यांच्या जवळचे दागिने, इतर वस्तू पळवून नेल्या. आई वडिलांच्या प्रेतापुढे भरतरी जोरजोरात रडू लागला. त्याच्या रडण्याच्या आवाजाने जवळूनच जाणाऱ्या काही व्यापाऱ्याने त्यांच्याकडे लक्ष गेले. त्यांनी भरतरीची चौकशी केली व झाला प्रकार पाहून त्याला आपल्याबरोबर घेतले. व्यापारी त्याला वाटेत जेवायला, कपडे व इतर गरजेच्या वस्तू देत असत. भरतरी त्यांची लहान मोठी कामे करी. आर्जवी, गोड बोलणे, देखणेपणा यामुळे तो सर्वांना आवडता बनला. काही दिवसानंतर सर्व व्यापारी आपला माल घेऊन व्यापारासाठी अवंती नगरीत आले. ओम श्री गुरुदेव दत्त.